महाराष्ट्र खो खो असोसिएशनच्या मान्यतेनं आणि बाणेश्वर माध्यमिक विद्यालय आणि विश्वंभरा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानं आज दिनांक 7 डिसेंबर 2025 रोजी बुऱ्हाणनगर येथे 51वी राज्यस्तरीय अजिंक्यपद खो खो स्पर्धा मोठ्या दिमाखात पार पडल्या. यामध्ये अंतिम्यात मुले गटात धाराशिव संघानं सोलापूर संघाचा पराभव करत अंतिम सामना जिंकला. तर मुलीमध्ये सांगली जिल्ह्यानं ठाणे जिल्ह्याचा पराभव करून अंतिम सामना जिंकला. सामना जिंकल्यानंतर युवा खेळाडूंनी एकच जल्लोष करत आनंद उत्सव साजरा केला. यावेळी मोठ्या संख्येनं प्रेक्षक, विद्यार्थी सामना पाहण्यासाठी उपस्थित होते. यावेळी जिल्हा अधीक्षक सोमनाथ घारगे साहेब आणि बाणेश्वर शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अक्षय कर्डिले, विश्वंभरा प्रतिष्ठानचे अध्यक्ष रामेश्वर चिमटे, गणेश वारुळे सर, अहिल्यानगर येथील नगरसेविका शीतलताई जगताप यांनी सर्व संघांना स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी महाराष्ट्र खो खो असोसिएशन पदाधिकारी, प्रशिक्षक तसेच विविध मान्यवर उपस्थित होते.
लाडके आदरणीय शिवाजीराव कर्डिले साहेब यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. खरं तर मला असं वाटतं की त्यांचीच इच्छा होती की या ठिकाणी या स्पर्धा भराव्यात आणि खूप चांगला असा या ठिकाणी त्याला रिस्पॉन्स मिळतो आहे. या स्पर्धेचा अंतिम असा नेत्रदीपक सामना आपण सर्वजण पाहत आहोत. हा मराठमोळ्या मातीतला आणि एक असा रोमांचित करणारा हा खेळ आहे. आपल्या सर्वांना खूप म्हणजे ग्रामीण भागामध्ये तर म्हणजे सर्वांनीच खेळलेला हा खेळ आहे आणि हा अहिल्यानगरमध्ये होतो आहे, त्याच्याबद्दल मला खूप आनंद होत आहे. ही जी महाराष्ट्राची टीम आता भविष्यामध्ये राष्ट्रीय स्तरावरती जाऊन खेळणार आहे, त्यांना मी खूप शुभेच्छा देतो. महाराष्ट्र स्टेट असोसिएशनला खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
रे अकबर.